यंदा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार ह्या दिवशी असणार आहे लक्ष्मीपूजन. यंदाचं सगळ्यात मोठं लक्ष्मीपूजन हे मंगळवारी एकवीस तारखेला असणार आहे. तर आपण सगळेजण लक्ष्मीच्या स्वागतासाठी सगळेजण सज्ज झालेलो आहोत, आतुरतेने वाट बघत आहोत दिवाळीचं, लक्ष्मीपूजनाची. आता सगळीकडे आनंद, उत्साह असं वातावरण आहे. ह्यामध्ये आपण लक्ष्मीपूजनासाठी आपण सगळ्यांची खरेदी करून झाली असेल, त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू घेऊन येत असतो. त्यामध्ये खरा मान हा शिराईचा असतो, ज्याला आपण फड कोणी म्हणतं, कोणी केरसुनी म्हणतं, कोणी झाडू म्हणतं. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषा असते. ह्या शिराईसाठी अतिशय महत्त्वाची एक गोष्ट असते की ही शिराई आपल्याकडे त्याची लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी तिची यथासांग मानसन्मान तिची पूजा केली जाते. फक्त लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी तिची विधिवत पूजा केली जाते. आणि बघा, प्रत्येक ठिकाणी आपण म्हणतो ना की काही ठिकाणी मूर्ती आणली जाते, काही ठिकाणी मूर्ती आणली जात नाही, कारण त्यांचे पण वेगवेगळे प्रश्न असतात. त्या मूर्तीचं नंतर काय करायचं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करो. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना, सगळ्या स्वामी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आता धनतेरसच्या वेळेस आपण बोळकेसुद्धा खरेदी करत असतो. त्या बोळक्यामध्ये बघा, ते धनतेरसची पूजा मांडण्यासाठी ते बोळके असतात. ते बोळक्यामध्ये आपण ह्या दिवशी मीठ खरेदी केलं जातं, धणे खरेदी केले जातात. आणि ह्या मिठाची पूजा आहे ना, खरं तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केली जाते. जसं आपण लक्ष्मी स्वरूप जी आपल्याकडे शिराई असते, ज जी केरसुनी असते, तिची पूजा विधिवत ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केली जाते आणि मगच नंतर ती झाडण्यासाठी वापरली जाते. आपण जेव्हा अगोदर ती वापरत असेल आणि मग नंतर पूजा करीत असेल, हे अतिशय चुकीचं आहे. ती लक्ष्मीपूजनाची जी शिराई आहे तिच्या अगोदर विधिवत पूजाच केली जाते आणि मग नंतर ती वापरावी. कारण की असं केल्यामुळे ती आपण म्हणतो ना की माता लक्ष्मीची बरकत वाढत नाही, आलेला पैसा टिकत नाही. याच्यामुळे काय होतं, आपण लक्ष्मीचं स्वागत करतोय, लक्ष्मीला मान देतोय, मान सन्मान देतोय आणि मग तिची विधिवत पूजा करायची असते. म्हणजे तिथला पूजा देऊन विधिवत पूजा करून मग ती वापरायची असते. म्हणजे जे आपल्याकडे पैसे स्वरूपात लक्ष्मी येते ती आधी तिचा मान सन्मान करायचा आणि मग याचा अर्थ आपण नंतर ते वापरायचे असतात, याचाच अर्थ असा असतो. आता हे झाल्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण जे काही शिराई ठेवतो, ज्या शिराई लक्ष्मीपूजनामध्येही असतेच, तुमच्याकडे प्रथा असेल का नसेल माहिती नाही, पण शास्त्र असं सांगतंय का लक्ष्मीपूजनामध्ये शिराई ही घेतलीच जाते. त्या शिराईमध्ये म्हणजे बघा, शिराई ही घेतलीच जाते, छोटी असेल मोठी असेल घ्यायचीच असते. आपल्याला ती शिराई घेऊन ती डायरेक्ट लाल, म्हणजे आता लक्ष्मीपूजनाची मांडणी करताना आपण लाल वस्त्रावरच करत असतो, त्यावर ती खाली ठेवायची नाही. शिराई ही कधीही खाली जमिनीला स्पर्श करून ठेवू नये. त्यामध्ये ते लाल वस्त्र ठेवलं का त्या लाल वस्त्रावर तुम्हाला पूजा मांडणीमध्ये कळून येईल. लाल वस्त्रावर थोडेसे आपल्याला ता आपल्याला कुंकवाने ना स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर थोड्याशा अक्षता त्यावर ठेवायच्या आणि मग ते त्याच्यावर ठेवायचे आहे. त्याच्यावरती शिराई ती ठेवायची आहे. ती शिराई ठेवताना ठेवल्यावर बघा लक्ष्मीपूजन झालं आहे, सगळं झालं आहे. त्या दिवशी रात्री काय करायचं आहे, आपल्याला एक छोटासा लाल वस्त्र घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन लवंग घ्यायच्या ज्या अख्याल्या असतील, अखंड असतील, ज्या तुटलेल्या नसणार. दोन अखंड लवंगा, त्याचबरोबर दोन कापराच्या वड्या, एक रुपयाचं नाणं आणि चार मिरे मिरे घ्यायचे आहे. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याला त्याची एक छानपैकी पुरचुंडी बांधायची. ही सगळी पुरचुंडी बांधून आपल्याला जी शिरई असते, जी लक्ष्मीपूजनामध्ये ठेवली जाते ना, त्याच्या खाली ठेवायची. लक्षात ठेवा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी ती लक्ष्मीपूजनाच्या अगोदर ठेवायची आहे. ती पोळी तशीच ठेवायची, ती रात्रभर तशीच असणार आहे, कारण की लक्ष्मीपूजनाची मांडणी ही संपूर्णपणे रात्री तशीच असते. आणि त्याच्यावर आपण जेव्हा लक्ष्मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण शिराईची जी पूजा करतो ती पूजा आपल्या नेहमीप्रमाणे करायची आहे. पंचोपचार पूजा ज्याला आपण म्हणतो, हळद कुंकू अक्षदा धूपदीप दाखवायचा आहे. अशा पद्धतीने पूजा करायची. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा ती पूजा मांडणी उचलू तेव्हा त्यामध्ये शिराईच्या खाली जी आपण पुडी ठेवलेली आहे ती पुडी काय करायची, ते पुडीचं आपल्याला ते दोन लवंगा दोन कापूर त्या एकत्र जाळायच्या. आपल्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती वाढलेली असते, बघा आपण वेळोवेळी ना जेव्हा आपण नेहमी म्हणत असतो की कापूर जाळायचं, हे जाळायचं, ते जाळायचं, कारण की नकारात्मक शक्ती कधी ना कधी वाढत असते, कधी कुठून येईल सांगता येत नाही. अमावस्या जरी असली तरीही आपल्या घरात ह्या वाईट गोष्टींचा संचार असतोच. त्याच्यामुळे घरातली कटकट, वाईट शक्ती बाहेर जाण्यासाठी ही गोष्ट ह्या जाळायच्या आहेत. ते पूर्णपणे सगळं संपलं का मग आपण ते फेकू, म्हणजे पाण्यात विसर्जित करा किंवा टाकून देऊ शकता तुम्ही. न आपण जिथे कचरा टाकतो त्यात टाकून देऊ शकता. आणि त्यामध्ये ज्या चार मिऱ्या आहेत त्या चार दिशेला टाकायच्या आहेत. उत्तर दक्षिण, आपल्या घराच्या उत्तर दक्षिणेला, पूर्व आणि पश्चिमेला, अशा चार ठिकाणी चार फेकायच्या आहेत त्या. जसं आपण लवंगांचं केलं तसंच त्या चार मिऱ्यासुद्धा याच्यासाठी असतात की घरात नकारात्मक जी शक्ती असते ती कधीही कुठल्या बाजूने येऊ नये म्हणून त्या चार दिशेला फेकायच्या असतात. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याच्याजवळ आपल्याला दोन पुन्हा पुन्हा एकदा दोन लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या अख्याल्या असतील, ज्या फुलं असतील, आणि दोन हिरव्या वेलची, ज्या माता लक्ष्मीला ह्या दोन्ही वस्तू अतिशय प्रिय असतात. आपण नेहमी नवरात्रामध्ये हा उपाय करीत असतो, म्हणून आपल्याला पुन्हा एकदा लक्ष्मी प्राप्तीसाठी अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी बघा प्रत्येक जणाची इच्छा असते की आपण जे कष्ट करतो, जी माता लक्ष्मी आपल्याकडे येते ना ती लक्ष्मी स्थिर व्हावी. काय होतं ना, लक्ष्मी येते आहे आणि जाते आहे, पण कमीत कमी ती लक्ष्मी स्थिर व्हावी, अनावश्यक खर्च टाळावा आणि पैशाला पैसा लागावा, हे बऱ्याच जणांची इच्छा असते. त्याच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्याच्यावर जे सेवा मंत्र होणार आहेत ना, मग बघा आपण जी पूजा मांडणी केली का ते माता लक्ष्मीला त्या अर्पण करायच्या. त्याच्यानंतर आपल्याकडून जे लक्ष्मी प्राप्तीची लक्ष्मी पूजा लक्ष्मीपूजनाला जी सेवा होते त्याच्यानंतर ती सेवा त्याच्यावर आपोआप हो केली जाते. त्या सेवेनंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला जेव्हा लक्ष्मीपूजनाची उत्तरपूजा असते त्या त्यावेळेस आपल्याला ती उत्तरपूजा उचलताना त्या दोन लवंग घ्यायच्या आहेत, दोन इलायची घ्यायची आहे आणि त्या सगळ्या उचलून आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. लवंग तुम्ही खाऊन घेऊ शकतात, इलायची तुम्हाला जवळ ठेवायची आहे. लवंग किंवा वेलची तुम्ही जवळसुद्धा ठेवू शकतात. बघा, दोन्हीही तुम्ही जवळ ठेवू शकता. तुमच्या प म्हणजे आपल्या पत म्हणजे न मिस्टरांकडे पण देऊ शकतात, तुम्ही तुमच्याकडे पण घेऊ शकतात, असं पण करू शकता, जेणेकरून आपल्याकडे माता लक्ष्मीची आवक ही वाढत राहील. आणि आपण कधी पण म्हणतो बघा, एक लक्षात ठेवा गोष्ट, जे एक रुपया जो सांगितला होता ना तो आपल्याजवळ ठेवला तरी चालेल किंवा मिस्टरांकडे दिला तरी चालेल. स्त्री असेल पुरुष असेल, घरातून बाहेर निघताना कधीही आपला खिसा रिकामा नसू नये. म्हणून त्यामध्ये आपण म्हणतो ना चिल्लर पैसे असावे, वीस रुपयाची नोट तरी असावी किंवा दहा रुपयाचा ठोकळा असावा किंवा एक रुपयाचा तरी ठोकळा असावा. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, ह्या आपल्याजवळ असायलाच पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याला कधीही गरिबी येऊ देत नाही. जे उपाय सांगितले ते अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी आहेत आणि आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करण्यासाठी आहेत. म्हणून शंभर टक्के हे खूप चांगले उपाय आहेत. जे शिराईखाली ज्या वस्तू ठेवायच्या त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तेव्हा ज्या ज्यांच्याकडे लक्ष्मीपूजनासाठी मूर्ती आणली जाते त्यांना असं वाटत असेल ना तर लक्ष्मीच्या मूर्तीचं काय करायचं, तर तुम्ही तुमच्या देवघरात ठेवून तिची विधिवत पूजा रोज करू शकतात. किंवा जर तुमच्याकडे पद्धतच नसेल का मूर्ती आणायचीच कशाला, मूर्ती आणतच नाही, तर तुमच्याकडे जसं असेल ना तुम्ही तसं करू शकता. कारण की ज्या ज्या गावात ज्या ज्या समाजात वेगवेगळ्या प्रथा असतात, रूढी असतात, त्याच आपल्याला पुढे न्यायच्या असतात. एखादा व्हिडिओ आला म्हणून आपण तसं करायचं नाही आहे, पण आपल्याकडे जे मान्यता आहे तेच करायचं आहे. तेव्हा तुम्हाला कळालं असेल का तुमच्याकडे जसं करताय तसंच करायचं. आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.